सर्वप्रथम सर्वांना टी ई टी पात्रता परीक्षाकरिता खूप खूप शुभेच्छा. सदरील व्हिडिओमध्ये मानसशास्त्र विषय निगडीत महत्त्वपूर्ण घटकाचे वाचन केले जाणार आहे. यामध्ये फडके प्रकाशन निगडीत असणाऱ्या घटकातील महत्त्वपूर्ण मुद्द्यांचे लिखाण केलेले आहे. त्यामध्ये काही शॉर्ट ट्रिक्स पण दिलेल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला पटकन ते लक्षात येईल. सदरील व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की तुमच्या टी ई टी धारक मित्रमैत्रिणीला पाठवा, जेणेकरून त्यांचा कमी वेळामध्ये जास्त अभ्यास होईल. चला तर मग पाहूया पहिला घटक. मानस म्हणजे मन आणि एखाद्या विषयाचा पद्धतशीर वस्तुनिष्ठ स्वरूपाचा अभ्यास म्हणजे मानसशास्त्र होय. मनाचे शास्त्र ते मानसशास्त्र सुटसुटीत सोपी व्याख्या. आत्म्याचे शास्त्र ते मानसशास्त्र ॲरिस्टॉटल. आत्मा प्लस शास्त्र मानसशास्त्र. मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र उचलून धरली. मॅकडुगल यांनी ही व्याख्या उचलून धरली. मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभव मिश्रित व वर्णनात्मक शास्त्र होय. मॅकडुगल. मानवी मन प्लस अनुभव मिश्रित प्लस वर्णनात्मक मानसशास्त्र. मानसशास्त्र म्हणजे बोधात्मक व अवबोधात्मक जाणीवांचा अभ्यास करणारे शास्त्र. फ्राईड. बोधात्मक व अवबोधात्मक जाणीव मानसशास्त्र. मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र जे बी वॅटसन. मानवी वर्तन प्लस शास्त्र मानसशास्त्र जे बी वॅटसन. मानसशास्त्र म्हणजे बोधावस्थेचे शास्त्र होय. William Wundt. मानसशास्त्र प्लस बोधावस्था. मानसशास्त्र हे अनुभव व वर्तनाचे शास्त्र होय. मन, अनुभव प्लस वर्तन मानसशास्त्र. मानव आणि मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र मॉर्गन, किंग आणि रॉबिन्स. मानव प्लस मानवेतर प्राणी प्लस वर्तन मानसशास्त्र. अध्ययन अध्यापनाशी संबंध असणारी मानसशास्त्राची शाखा म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र होय. स्किनर. अध्ययन अध्यापन प्लस संबंध शैक्षणिक मानसशास्त्र. शिकणाऱ्याच्या वर्तनाचा व त्या वर्तनाच्या मुळाशी असणाऱ्या प्रेरणेचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र होय. जड्ड. शिकणारे वर्तन प्लस वर्तनाच्या मुळाशी प्रेरणा शैक्षणिक मानसशास्त्र. जे शास्त्र मान्यता पावलेल्या मानसशास्त्रीय तत्वांचा उपयोग शैक्षणिक समस्यांचा उलगडा करण्यासाठी करते ते शैक्षणिक मानसशास्त्र मानसशास्त्र होय. ग्रुथी व पॉवर्स. जे शास्त्र मान्यता पावलेल्या मानसशास्त्रीय तत्वांचा उपयोग शैक्षणिक समस्यांचा उलगडा करण्यासाठी करते ते शैक्षणिक मानसशास्त्र होय. ग्रुथी व पॉवर्स. मानसशास्त्रीय तत्व शैक्षणिक समस्या प्लस उलगडा शैक्षणिक मानसशास्त्र. शिक्षण म्हणजे अपेक्षित वर्तन बदल होय. शिक्षण म्हणजे अपेक्षित वर्तन बदल. बालकाच्या वर्तनाला शास्त्रीय पद्धतीने अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे बालमानसशास्त्र होय. बालकाच्या जन्मपूर्वावस्थेपासून पौगंडावस्थेपर्यंत व्यक्तीचा विकास कसा होतो हे शास्त्रीय पद्धतीने अभ्यासणारे शास्त्र म्हणजे बालविकासशास्त्र. ई बी हरलॉक. जन्मपूर्वावस्था प्लस पौगंडावस्था प्लस व्यक्तीचा विकास बरोबर बालविकासशास्त्र. बालविकास गर्भधारणेपासून पौगंडावस्थेपर्यंत बालकाची वाढ व विकास अभ्यास करणारी स्वतंत्र अशी शाखा. सरोजनी सॉवर रशियन. गर्भधारणा प्लस पौगंडावस्था प्लस वाढ विकास बालविकासशास्त्र.
जर लहान बालकाला आई वडील किंवा तत्सम व्यक्तीकडून विश्वास मिळाला तर त्याचा विकास निकोप आणि निरामय होतो. पण जर या विश्वासाला लहानपणीच मुकले तर व्यक्तिमत्वामध्ये अनेक अडथळे आणि समस्या निर्माण होतात. Erik Erikson. आई वडील प्लस तत्सम व्यक्ती प्लस विश्वास प्लस लहानपण प्लस व्यक्तिमत्व अनेक अडथळे. बालविकासशास्त्र. घटना प्लस अनुभव प्लस वृत्तांत कथन करणे आत्मनिरीक्षण. नैसर्गिक परिस्थितीत व्यक्ती, प्राणी, वर्तन निरीक्षण बाह्य निरीक्षण. एखाद्या घटनेचे निरीक्षण न करणे म्हणजे अनिरीक्षण. एखाद्या घटनेचे अपनिरीक्षण म्हणजे चुकीचे निरीक्षण होय. निरीक्षण न करणे अनिरीक्षण, चुकीचे निरीक्षण म्हणजे अपनिरीक्षण. सर्वेक्षण म्हणजे पाहणी करणे होय. व्यक्तीच्या वर्तनाचा सखोल अभ्यास, व्यक्तिसमूहाचा सूक्ष्मपणे अभ्यास अभ्यासणारी पद्धती जीवन वृत्तांत पद्धती. ही शॉर्ट ट्रिक आहे, प्लस करून लिहिलेले म्हणजे लक्षात राहतं. नियंत्रित वातावरण प्लस प्रयोग प्रायोगिक पद्धती. बी बरोबर एस ओ आर सूत्र वुडवर्थ यांनी मांडलं. वर्तन बरोबर उद्दीपक जीव प्रतिक्रिया हे सूत्र मांडले. यामध्ये प्रथम जो घटक आलेला आहे त्या घटकाचं वाचन केलेलं आहे. यानंतरचे जे व्हिडिओ व्हिडिओ आहे त्यामध्ये दुसरा, तिसरा, चौथा असे सात घटकांचे जे मी मुद्दे लिहिलेले आहेत त्याचं वाचन केलेलं आहे. सदरील व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की पाठवा. प्रथम सर्वांना नमस्कार. सदरील व्हिडिओमध्ये मानसशास्त्र विषय निगडीत महत्त्वपूर्ण घटकाचे वाचन केले जाणार आहे. यामध्ये फडके प्रकाशन पुस्तकातील घटकाचे मी शॉर्ट स्वरूपामध्ये लेखन केलेलं आहे. पहिला घटक याआधी अपलोड केलेला आहे, हा दुसरा घटक आहे. चला पाहूया. वर्तनातून घडून येणाऱ्या योग्य बदलास अध्ययन असे म्हटले जाते. वर्तन प्लस योग्य बदल अध्ययन. अध्ययन म्हणजे शिकणे. अनुभव व वर्तन यातील सुधारणा म्हणजे अध्ययन होय. मन यांनी केलेली व्याख्या. अनुभव प्लस वर्तन प्लस सुधारणा अध्ययन. ज्ञान अभिवृद्धी तसेच कौशल्य प्राप्त करतो या प्रक्रियेस अध्ययन प्रक्रिया म्हणतात. अध्ययन म्हणजे अशी कृती जी कृती नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन करते. गॅरेट यांनी केलेली व्याख्या आहे. कृती व नव्या परिस्थितीला प्रतिसाद अध्ययन. अध्ययन म्हणजे परिस्थितीला अनुसरून केलेल्या क्रियेमध्ये हेतुपूर्ण व टिकाऊ स्वरूपाचे बदल होय. परिस्थिती प्लस हेतू प्लस टिकाऊ स्वरूप प्लस बदल अध्ययन. अनुभवातून संभवणाऱ्या वर्तनातील बदलास अध्ययन म्हणतात. अनुभव प्लस वर्तन बरोबर अध्ययन. शिक्षण म्हणजे विकासशील असा वर्तन बदल होय. गेट्स यांनी केलेली व्याख्या. विकासशील प्लस वर्तन बदल शिक्षण गेट्स. अध्ययन म्हणजे वर्तनातील कायमस्वरूपी घडून येणारा अपेक्षित बदल होय. वर्तन प्लस कायमस्वरूपी प्लस अपेक्षित बदल अध्ययन. आवर्तने म्हणजेच पुनरावृत्ती. प्रगती यांच्यातील परस्पर संबंध कसा आहे हे आलेखाच्या मदतीने आपणास दाखविता येते. अशा काढलेल्या आलेखास अध्ययन आलेख किंवा अध्ययन वक्र असे म्हणतात. प्रगती प्लस परस्पर संबंध प्लस आलेख बरोबर आलेख किंवा अध्ययन वक्र. अध्ययनातील प्रगती दाखविणारी वक्ररेषा म्हणजे अध्ययन वक्र. अध्ययनात काही वेळा प्रगती थांबल्यासारखी वाटते. प्रयत्न चालू असूनही प्रगती मात्र खुंटलेली असते. या स्थितीला पठारावस्था असे म्हणतात. शारीरिक परिसीमा म्हणजे अंतिम प्रगतीच्या टप्प्याचे शेवटचे टोक होय. अंतिम प्रगती प्लस टप्पा प्लस शेवटचे टोक शारीरिक परिसीमा. अध्ययन उपपत्ती म्हणजे अध्ययन प्रक्रिया कशी चालते, अध्ययनात कोणते घटक येतात, त्यांचे परस्पर संबंध कसे असतात, व्यक्तीकडून अध्ययन कसे होते, या विविध गोष्टीचे स्पष्टीकरण करणाऱ्या विधानांचा समुच्चय होय. अध्ययन प्रक्रिया प्लस घटक प्लस परस्पर संबंध प्लस स्पष्टीकरण बरोबर अध्ययन उपपत्ती. उद्दीपक व प्रतिसाद यांच्यामधील साहचर्य प्रस्थापित होणे म्हणजे अध्ययन होय. उद्दीपक प्लस प्रतिसाद प्लस साहचर्य प्रस्थापित बरोबर अध्ययन. अभिसंधान याचा अर्थ एखाद्या प्रतिक्रियेत नैसर्गिक चेतकाबरोबर कृत्रिम चेतक वापरून कृत्रिम चेतकाद्वारे तीच नैसर्गिक प्रतिक्रिया घडवून आणणे होय. अभिसंधान याचा अर्थ एखाद्या प्रतिक्रियेत नैसर्गिक चेतकाबरोबर कृत्रिम चेतक वापरून कृत्रिम चेतकाद्वारे तीच नैसर्गिक प्रतिक्रिया घडवून आणणे होय. नैसर्गिक चेतक प्लस कृत्रिम चेतक प्लस नैसर्गिक प्रतिक्रिया अभिसंधान. विशिष्ट उद्दिष्ट प्राप्तीसाठी जेव्हा एखादी क्रिया साधन म्हणून उपयोगी पडते तेव्हा ती विशिष्ट क्रिया साधनीभूत झाली असे म्हणतात. विशिष्ट उद्दिष्ट प्राप्तीसाठी जेव्हा एखादी क्रिया साधन म्हणून उपयोगी पडते ती विशिष्ट क्रिया साधनीभूत झाली असे म्हणतात. या साधनीभूत होण्याच्या अभिसंधानास साधक अभिसंधान म्हणतात. अध्ययन क्षमता म्हणजे जीवन क्षेत्राचे स्वरूप होय. यामध्ये आपण घटक दुसरा या निगडीत महत्त्वपूर्ण बाबींचे वाचन केलेलं आहे. घटक तिसरा तिसऱ्या व्हिडिओमध्ये अपलोड केला जाईल. सदरील व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुमच्या टी ई टी धारक मित्रमैत्रिणीला पाठवा, जेणेकरून तुमच्या समवेत त्यांचे देखील मार्क फिक्स होतील. तिसरा घटक पुढील व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम सर्वांना टी ई टी पात्रता परीक्षाकरिता खूप खूप शुभेच्छा. सदरील व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत की याआधी आपण पहिला घटक, त्यानंतर दुसरा घटक, आता आपण तिसरा घटक याविषयी वाचन करत आहोत. आणि सदरील व्हिडिओमध्ये फडके प्रकाशन निगडीत जे मुद्दे आहेत धड्यामध्ये आलेले त्याचेच मी लिखाण केलेलं आहे. तुम्हाला ते पुस्तक देखील वाचण्याची गरज नाही. सर्व मुद्दे मी या नोट्समध्ये सहभागी केलेले आहेत. तुम्ही ते पुस्तक देखील उघडू नका. तर आता आपण पाहूया तिसरा घटक, त्यामध्ये कोणत्या बाबींचं लिखाण केलेलं आहे. तर संवेदना प्लस अर्थ अवबोध, अवबोध वजा अर्थ संवेदना, संवेदना प्लस अर्थ अवबोध, अवबोध वजा अर्थ संवेदना. अवबोध म्हणजे अर्थपूर्ण संवेदना आणि संवेदना म्हणजे अर्थरहित ज्ञान. समोर उद्दीपक नसताना सुद्धा पूर्वी घेतलेल्या अनुभवांचे मनातल्या मनात पुनर्जीवन करता येते, यालाच प्रतिमा म्हणतात. ज्ञानेंद्रिय उद्दीपक न होता एखाद्या पूर्वीच्या अनुभवाचे पुनर्जीवन होते त्याला प्रतिमा म्हणतात.
प्रत्यक्ष वस्तूचा बोध तो अवबोध होय. पूर्वीच्या अनुभवाचे पुनर्जीवन ती प्रतिमा होय. विचार करताना अत्यंत उपयोगी पडणारे महत्त्वाचे साधन म्हणजे प्रतिमा होय. प्रतिमासृष्टीतील निवडक प्रतिमांच्या आधारे एक आगळेवेगळे मानसिक चित्र तयार करणाऱ्या प्रक्रियेला कल्पना म्हणतात. कल्पना म्हणजे पूर्वानुभवाचे स्मरण होय. पूर्वानुभव मनपटलावर जसेच्या तसे उमटले की त्या कल्पनांना पुनरुत्पादित कल्पना असे म्हणतात. रचनात्मक कल्पना म्हणजे प्रतिमांची जुळवाजुळवीतून नवीन चित्र करणे होय. वास्तविक ही मूळ कल्पना दुसऱ्या कोणाची तरी असते, पण आपण ती अनुभवित असतो. अशा कल्पनांना अनुकरणात्मक कल्पना असे म्हणतात. सर्जनशीलतेवर अवलंबून असलेली कल्पना म्हणजे सर्जनात्मक कल्पना होय. समस्येचे विश्लेषण करून ती सोडविण्याची योजना तयार करणे म्हणजे विचार प्रक्रिया होय. पूर्वानुभवाच्या विविध अंगांची मनातल्या मनात जुळवाजुळव करणे म्हणजे विचार होय. मन यांनी केलेली व्याख्या आहे. पूर्वानुभवाच्या विविध अंगांची मनातल्या मनात जुळवाजुळव करणे म्हणजे विचार होय. अवबोधावर आधारलेल्या या विचार प्रक्रियेला अवबोधात्मक पातळीवरील विचार प्रक्रिया म्हणतात. संबोधाच्या आधारे विचार करण्याच्या प्रक्रियेला संबोधात्मक पातळीवरील विचार प्रक्रिया म्हणतात. विचार प्रक्रियेचे सर्वात महत्त्वाचे साधन म्हणजे संबोध किंवा संकल्पना होय. शब्दावरून जो अर्थबोध होतो त्या अर्थबोधास संबोध किंवा संकल्पना म्हणतात. अनुभवाची नोंद आपल्या मनपटलावर होत असते. हे अनुभव पुन्हा पुन्हा अनुभवणे म्हणजे स्मरण होय. ज्ञानेंद्रियामार्फत ग्रहण केलेला अनुभव जपून ठेवणे म्हणजे धारणा होय. ज्या गोष्टी आपल्याला चटकन आठवतात त्या धारणेच्या पातळीला बोधात्मक पातळी म्हणतात. ज्या गोष्टी आपण प्रयत्नपूर्वक आठवतो त्याला उपबोधात्मक पातळी असे म्हणतात. पूर्व अनुभवाची निरनिराळ्या स्वरूपातील आठवण म्हणजे प्रत्यावाहन होय. पूर्वी घेतलेल्या अनुभवाची जेव्हा आपल्याला ओळख पटते तेव्हा त्याला प्रत्याभिज्ञान म्हणतात. पूर्वी घेतलेले जे अनुभव आपल्या स्मरणातून पूर्णपणे निसटतात त्याला आपण विस्मरण म्हणतो. कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे अवधान ही व्याख्या टिचनेर यांनी केलेली आहे. अनैच्छिक अवधान म्हणजे इच्छा असो किंवा नसो त्याकडे आपले लक्ष जाते. मुळात आकर्षक नसलेल्या गोष्टीकडे प्रयत्नपूर्वक लक्ष देण्याच्या अवधानास ऐच्छिक अवधान असे म्हणतात. एखाद्या विषयात गोडी किंवा आवड निर्माण झाल्यानंतर त्या विषयाकडे आपले लक्ष जाते म्हणजेच अभ्यस्त अवधान होय. अनुभवाच्या ज्या अंगात वाटणे हा प्रकार असतो व ज्या कृती उर्मीबरोबर असतात त्या अनुभवाच्या अंगास भावना असे म्हणतात. वर्तनाला दिशा म्हणजे प्रेरणा होय. ज्यामुळे व्यक्तीचे वर्तन प्रवृत्त होते त्याला प्रेरक असे म्हणतात. साध्य गाठण्यास प्रवृत्त करणाऱ्या, विशिष्ट दिशेने वाटचाल करावयास लावणाऱ्या आणि वर्तनासाठी उत्साह टिकवून ठेवणाऱ्या शक्तीचे मिश्रण म्हणजे प्रेरणा होय.
अमूर्त गोष्टीबद्दल विचार करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी होय. उपयोजित विचार म्हणजे बुद्धिमत्ता होय. ॲडम्स यांनी ही केलेली व्याख्या. बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती होय. स्टर्न. तुटक किंवा अलग असलेल्या भागांना एकत्र करून संयोजन करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी होय. एबिंगहॉस. पूर्वानुभवाच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता म्हणजे बुद्धी होय. मॅकडुगल. हेतुपूर्वक करणे, तर्कशुद्ध विचार करणे आणि परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता म्हणजे बुद्धी होय. वेशलर. या ठिकाणी सदरील व्याख्या विचारलेल्या आहेत, त्यामुळं त्या व्यवस्थित तुम्ही पाठही करा आणि त्याचे काही ट्रिक्स पण मी तुम्हाला आत्ता सांगते. तुटक आणि अलग म्हटलं की एबिंगहॉस. तुटक आणि अलग असलेल्या भागांना एकत्र करून संयोजन करणे एबिंगहॉस बुद्धिमत्ता. स्टर्न बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करणे, डिफरंट थिंक. स्टर्न. उपयोजित विचार उपयोग करणे ॲडम्स. पूर्वानुभवाच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता, कल सुधारणे मॅकडुगल. हेतुपूर्वक करणे, तर्कशुद्ध विचार करणे आणि परिस्थितीशी जुळवून घेणे, तर्कशुद्ध विचार आणि परिस्थितीशी जुळवणे वेशलर. अभिक्रमशीलता, निर्णयशक्ती, आकलन क्षमता व समायोजन क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता होय. बिने यांनी केलेली व्याख्या आहे. अभिक्रमशीलता, निर्णयशक्ती, आकलन क्षमता व समायोजन क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता होय. बिने यांची व्याख्या. बुद्धिमत्ता म्हणजे अध्ययन क्षमतांचे संयुक्त संघटन असे गेट्स यांनी म्हटले आहे. सापेक्षदृष्ट्या नव्या परिस्थितीशी यशस्वीरित्या समायोजन करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी होय. विल्यम जेम्स थॉर्नडाईक यांच्या मते बुद्धीला उंची, रुंदी व वेग असतो. बुद्धीच्या सर्व व्याख्या विचारात घेऊन बुद्धीची सर्व सामान्य व्याख्या पुढीलप्रमाणे. ज्ञान आणि कौशल्य संपादित करताना पूर्व अनुभवाचा उपयोग करून परिस्थितीशी समायोजन साधण्यात तसेच तर्क आणि अनुमान काढण्यात गुंग असलेली मानसिक क्षमता म्हणजे बुद्धी होय. बुद्धिमापन क्षेत्रात बिने यांनी केलेले सर्वात मोठे कार्य म्हणजे मानसिक वयाचा शोध होय. जी कसोटी एकावेळी एकाच व्यक्तीस देता येते तिला व्यक्तिगत कसोटी म्हणतात. सामान्य बुद्धीची माणसे आपल्या व्यवसायात तसेच जीवनात यशस्वी झालेले आढळतात. याचा अर्थच की शैक्षणिक बुद्धिमत्तेबरोबर आणखीन कोणत्यातरी शक्तीची आपणास आवश्यकता असते, ती शक्ती म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता होय. एकूण परिस्थितीचा विचार करून व्यक्ती व सभोवतालचे वातावरण यात अनुरूप संबंध प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करणे म्हणजे समायोजन ही एक व्याख्या. परिस्थितीला तोंड देण्यासाठी अधिक संरक्षणात्मक पवित्रा घेणे हे सजीवाचे वैशिष्ट्य म्हणजे समायोजन होय. डार्विन यांनी केलेली व्याख्या आहे. परिस्थितीला तोंड देण्यासाठी अधिक संरक्षणात्मक पवित्रा घेणे हे सजीवाचे वैशिष्ट्य म्हणजे समायोजन होय. सामाजिक समायोजन ही एक प्रक्रिया आहे. या प्रक्रियाद्वारा व्यक्ती व्यक्ती, व्यक्तिसमूह तसेच व्यक्ती सांस्कृतिक घटक यात समाधानकारक असे संबंध प्रस्थापित केले जातात. या प्रक्रियेला सामाजिक समायोजन असे संबोधले जाते. ब्राऊन यांनी केलेली व्याख्या आहे. सदरील व्हिडिओमध्ये आपण घटक तिसरा निगडीत असणारे सर्व मुद्दे घेतलेले आहेत. सदरील व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुमच्या टी ई टी धारक मित्रमैत्रिणीला पाठवा, जेणेकरून त्यांना फडके प्रकाशन पुस्तक वाचणे आणि त्यानंतर हे मुद्दे ऐकणे महत्त्वपूर्ण ठरेल. चौथा घटक पुढील व्हिडिओ व्हिडिओमध्ये येईल आणि पाचवा घटक त्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये असेल, तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम सर्वांना टी ई टी पात्रता परीक्षाकरिता खूप खूप शुभेच्छा. सदरील व्हिडिओमध्ये मानसशास्त्र विषय निगडीत महत्त्वपूर्ण घटकाचे वाचन केले जाणार आहे. याआधी आपण घटक पहिला, दुसरा आणि तिसरा या घटकातील मुद्द्यांचे वाचन केले आहे. सदरील व्हिडिओमध्ये आपण घटक चौथा, घटक पाचवा आणि घटक सहावा आणि घटक सातव्यामधील दोन तीन व्याख्या यांचे वाचन करणार आहोत. त्यामुळे आपला फडके प्रकाशन निगडीत असणारा अभ्यास पूर्ण होणार आहे. सदरील व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर निश्चितपणे तुम्ही तुमच्या टी ई टी धारक मित्रमैत्रिणींना पाठवा, जेणेकरून तुमचे टी ई टीचे मार्क फिक्स होतील. चला तर पण पाहूया घटक चौथा, अध्ययनाचे संक्रमण. एका विशिष्ट परिस्थितीत मिळवलेले ज्ञान, संपादित केलेले कौशल्य, तंत्र, वृत्ती, सवयी यांचा विकास, उपयोग जेव्हा दुसऱ्या परिस्थितीत आपणाला होतो, अनुकूल, प्रतिकूल किंवा कोणताच नाही, तेव्हा त्यास अध्ययन संक्रमण असे म्हणतात. शाळेत शिकलेल्या गोष्टींचा जेव्हा जीवनात उपयोग होतो तेव्हा ते अध्ययन संक्रमण होय. एका परिस्थितीत केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या प पद्धतीत करावयाच्या अध्ययनावर जर अनुकूल परिणाम होत असेल किंवा एका विषयाच्या अध्ययनाची दुसऱ्या विषयाच्या अध्ययनास मदत होत असेल तर अशा अध्ययन संक्रमणास धनसंक्रमण म्हणतात. एका परिस्थितीत केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीत करावयाच्या अध्ययनावर विपरीत परिणाम होत असेल किंवा एका विषयाचे ज्ञान दुसऱ्या विषयाचे ज्ञान मिळविताना अडथळा निर्माण करत असेल तर अशा संक्रमणास ऋण संक्रमण असे म्हणतात. दोन परिस्थिती अगदी भिन्न असतील तर एका परिस्थितीतील अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीतील अध्ययनावर अनुकूल अथवा प्रतिकूल कोणताच परिणाम होत नाही, त्यावेळी त्या प्रकारच्या संक्रमणास शून्य संक्रमण म्हणतात. एका हाताकडून दुसऱ्या हाताकडे तंत्राचे संक्रमण करता आले तर त्या प्रकारच्या संक्रमणास द्विविभागीय संक्रमण असे म्हणतात. घटक तिसऱ्यामध्ये एवढेच मुद्दे महत्त्वाचे आहेत. त्यानंतर घटक पाचवा, अध्ययन व बालकाचा विकास. शिक्षण म्हणजे बदल होय. जे जे शिक्षण आपणास औपचारिक शिक्षण संस्थांच्या बाहेर दिले जाते त्यास औपचारिक शिक्षण असे म्हणतात. जे शिक्षण आपणास संस्था, अभ्यासक्रम व पाठ्यक्रमानुसार मिळते ते औपचारिक शिक्षण होय. ज्या शिक्षणात कोणताच साचेबंदपणा नसतो, व्यक्ती सभोवतालच्या वातावरणात विकसित होत असताना आपोआप मिळते, त्यास सहज शिक्षण असे म्हटले जाते. शिक्षण म्हणजे वर्तनातील विकासशील असा बदल होय. गेट्स. अनुभूतीच्या माध्यमाद्वारे वर्तनात हळूहळू घडून येणारे बदल म्हणजे शिक्षण होय. गिलफोर्ड यांनी केलेली व्याख्या आहे. अनुभूतीच्या माध्यमाद्वारे वर्तनात हळूहळू घडून येणारे बदल म्हणजे शिक्षण होय. गिलफोर्ड. अनुभवातून संभवणाऱ्या वर्तनातील बदलास अध्ययन म्हणतात. शिकणे किंवा अधिगम शब्दात वातावरणासंबंधी आवश्यकतांच्या पूर्तीसाठी वर्तनात होणारे सर्व प्रकारचे बदल समाविष्ट करणे होय. Gardner Murphy.
कोणतीही अशी क्रिया की जी व्यक्तीच्या चांगल्या किंवा वाईट विकासात साहाय्यभूत होते व त्याच्या वर्तमान व्यवसाय व अनुभवात भिन्नता निर्माण करते, तिलाच शिक्षण म्हणतात. वुडवर्थ. शिकणे म्हणजे सवयी, ज्ञान व अभिवृद्धीचे अर्जन होय. क्रो क्रो. व्यक्तीने स्वतःच्या वातावरणातील बदलानुसार स्वतःच्या वर्तनात बदल घडवून आणणे म्हणजे अध्ययन होय. पिल यांची व्याख्या आहे. अध्ययन या प्रक्रियेद्वारे आपल्या वर्तनात कमी अधिक प्रमाणात परंतु कायमस्वरूपी बदल घडून येतो. नॉर्मन यनमन. अनुभव मिश्रित वर्तन बदल म्हणजे अध्ययन होय. सीगोल. अध्ययन म्हणजे परिस्थितीला अनुसरून केलेल्या क्रियेमध्ये हेतुपूर्ण व टिकाऊ स्वरूपाचे बदल होय. गॅरेट. अध्ययन वक्र अध्ययनाची मात्रा, गती व उन्नती किंवा अवनती स्पष्ट करते. गेट्स. अध्ययन म्हणजे अशी कृती जी कृती नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन करते. Garrett. By education I mean all round drawing out of the best in men body, mind and spirit. Mahatma Gandhi. यानंतर आहे घटक सहावा. अध्ययनार्थाचे अध्ययन व्हावे या उद्देशाने शिक्षकाने केलेल्या कृती म्हणजे अध्यापन होय. शेफलर यांची व्याख्या. अभ्यासक्रम नियोजन, सूचना व कृती आणि मूल्यमापन या चार टप्प्यातून केली जाणारी कृती म्हणजे अध्यापन होय. डँकन. चर्चा म्हणजे कोणत्याही प्रश्नाचे, विषयाचे, घटकाचे किंवा समस्येचे सर्वांनी मिळून केलेले विश्लेषण व मूल्यमापन होय. म्हणजे ती पद्धती असते चर्चा पद्धती. अध्ययनार्थी स्वतः अभ्यास करीत असताना अध्ययन प्रक्रियेत त्याला उत्तेजन देणे आणि मार्गदर्शन करून त्याला स्वावलंबी व कार्यक्षम बनविण्याचे जे कार्य शिक्षक करीत असतात त्या कार्यास पर्यवेक्षित अध्ययन असे म्हणतात. शिक्षकांच्या मार्गदर्शनानुसार स्वप्रयत्नाने ज्ञान व अध्ययन कौशल्य आत्मसात करणे म्हणजे स्वाध्ययन होय. स्वतः प्रयत्नपूर्वक केलेले अध्ययन म्हणजे स्वाध्ययन होय. स्वयं अध्ययन पद्धती. अध्यापनाची प्रतिमाने म्हणजेच एक प्रकारचे नियोजन किंवा नमुना होय. आंतरव्यक्तीय कौशल्य विकसित करण्यासाठी भावनिक बुद्धिमत्ता अत्यंत महत्त्वपूर्ण ठरते. स्वतःला व इतरांना समजून घेण्याची व्यक्तीची क्षमता म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता होय. आपल्या वास्तव जीवनात येणारे प्रश्न सोडविण्याची क्षमता, नवे प्रश्न समोर उभे करून ते सोडविण्याची क्षमता आणि आपल्या संस्कृतीच्या चौकटीत जिला काही किंमत आहे, मूल्य आहे, अशा एखाद्या वस्तूची किंवा सेवेची निर्मिती करण्याची पात्रता होय बुद्धिमत्ता. हॉवर्ड गार्डनर. व्यक्तीचे इतरांहून असणारे वेगळेपण म्हणजे व्यक्तिमत्व होय. घटक जो सातवा आहे त्या निगडीत व्याख्या आहेत ह्या. व्यक्तीचे इतरांहून असणारे वेगळेपण म्हणजे व्यक्तिमत्व होय. जे ए किंबल. सामाजिक वातावरणात घडणाऱ्या व्यक्तीच्या वर्तनाची गोळाबेरीज म्हणजेच व्यक्तिमत्व होय. ए ए ट्रॅक्सलर. व्यक्तिमत्व म्हणजे स्वतःच्या परिसराशी व्यक्तीचे जे वैशिष्ट्यपूर्ण समायोजन होते त्याला कारणीभूत असणारी व वर्तनाला चालना देणारी शारीरिक व मानसिक यंत्रणेची गतिशील संघटना होय. जे डब्ल्यू ऑलपोर्ट यांची व्याख्या आहे. सदरील व्हिडिओमध्ये आपण घटक सातव्यापर्यंत वाचन केलेलं आहे. याआधी आपण पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावा, सातवा असे एकंदरीत घटक महत्त्वपूर्ण वाचलेले आहेत व त्यामधील नोट्स वाचलेले आहेत.
तर पुढील घटकामध्ये याच फडके प्रकाशनमधील महत्त्वपूर्ण बाबींचे मी लिखाण केलेलं आहे. तो व्हिडिओ मी अपलोडच करत आहे, तर तो देखील व्हिडिओ तुम्ही पहा आणि तुमच्या टी ई टी धारक मित्रमैत्रिणीला पाठवा, जेणेकरून त्यांचे टी ई टीचे मार्क फिक्स होतील. सदरील व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.